नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. खैरवे भडगाव येथे भीम जयंतीनिमित्त उत्सव समिती गठीत, तसेच बहारदार भीमगीतांचा जोरदार कार्यक्रमाचं आयोजन. सविस्तर बातमी अशी: झी युवा संगीत सम्राट, काळजावर कोरलंय नाव आमचा भीमा कोरेगाव फेम अजय देहाडे यांची प्रस्तुती तुफानातले दिवे संच छत्रपती संभाजीनगर. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवनिमित्त ब्ल्यू टायगर ग्रुपच्या वतीने भव्य दिव्य प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील समस्त नागरिकांनी व सर्व बौद्ध उपासक व उपासिकांनी आणि ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवावी अशी ब्ल्यू टायगर ग्रुप भडगाव खैरवे यांच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. या ठिकाणी अजय देहाडे हे अतिशय प्रसिद्ध असे गायक आहेत आणि यांचा कार्यक्रम खैरवे भडगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ब्ल्यू टायगर पंचक्रोशीतील अतिशय सामाजिक उपक्रम राबवणारा ब्ल्यू टायगर ग्रुप हा मानला जातो. प्रत्येक वेळा भीमाचे विचार तसेच बौद्धाचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी ब्ल्यू टायगर ग्रुप हा तत्पर असतो. तर प्रत्यक्षरित्या या भीम जयंतीनिमित्त व क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंतीनिमित्त भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण प्रत्यक्ष पाहूया.
सर्वांना सप्रेम जय भीम. मी गायक अजय देहाडे येतोय दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आपल्या भडगाव खैरवे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध भीम गीताचा प्रबोधनात्मक लाईव्ह कॉन्सर्ट घेऊन. तरी मी सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका व आजूबाजूच्या सर्व गावकरी मंडळीला विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. कार्यक्रमाचं स्थळ ब्ल्यू टायगर चौक, भडगाव खैरवे. तर या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहूयात. कार्यक्रमाचे आयोजक ब्ल्यू टायगर ग्रुप भडगाव खैरवे. तर या कार्यक्रमाला मी येतोय, तुम्हीही या, भेटूयात. जय भीम, जय संविधान.